नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटाटा आणि मेथीचे पराठे. चवीला भारी आणि बनवायला सोपे, मुलांना आवडतील असे बटाटा आणि मेथीचे पराठे. पराठे बनवण्यासाठी मेथीची पानं इथे धुवून घेतली आहेत. बटाटेसुद्धा धुवून कुकरच्या डब्यात घेतले आहेत. अर्धा चमचा मीठ घातला आहे. डबा कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मेथीची पानं बारीक चिरून घेतली आहेत. बटाटे कुकरमधून काढून घ्यायचे आहेत आणि सालं काढून मॅश करून घ्यायचे आहेत. किसणीवर किसून घेतले तरी चालतील. बटाटा अगदी मऊसूद मॅश करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं घेतला आहे. खलबत्त्यामध्ये जिरं आणि बडीशेप घालायची आहे. 5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 3 हिरवी मिरची आणि 2 इंच आलं घालायचं आहे. 7 काळी मिरीसुद्धा खलबत्त्यामध्ये घातली आहे. खलबत्त्यामध्ये एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. मिक्सरमध्ये केलं तरी चालेल, पण मिक्सरमध्ये एवढं कमी सामान वाटलं जाणार नाही. आलं लसूण मिरची वाटून झाल्यावर यामध्ये ओवा घालायचा आहे. पाव चमचा ओवा मी इथे वापरला आहे. हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. खलबत्त्यात कुटून घेतलेलं आलं लसूण मिरची तेलामध्ये घालायची आहे. आलं लसूण भाजल्यावर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा जास्त भाजून घ्यायची गरज नाही. आता यामध्ये मेथी घालायची आहे.
अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ. आता यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पराठा बनवण्यासाठी लागणारं टेस्टी सारण तयार आहे. इथे मी 2 ग्लास गव्हाचं पीठ आणि अर्धा ग्लास मैदा घेतला आहे. गव्हाचं पीठ आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. 1 चमचा तूप घालायचा आहे. चमचाभर काळे तीळ मी घातले आहेत. सफेद तीळ असतील तरी चालेल. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावर पुन्हा 2 चमचे तूप घातलेलं आहे.
छान पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं आहे. प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवल्यामुळे हवा लागत नाही आणि पीठ छान मऊसूद होऊन जातं. बटाटा आणि मेथीच्या सारणामध्ये कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. 15 मिनिटांनी पीठ काढून पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. पराठे लहान मोठे ज्या साईजचे तुम्हाला आवडतात त्या हिशोबाने पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पिठाच्या गोळ्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. पिठाच्या वाटीमध्ये बटाट्याचं सारण भरून गोळा बंद करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. पीठ चांगलं मळलेलं असल्यामुळे आणि सारणही मऊसूद असल्यामुळे पराठा छान लाटला जातो. पराठा भाजण्यासाठी मी इथे बिडाच्या तव्याचा वापर केला आहे. तवा कुठला पण वापरा, पण सुरुवातीला तेल लावून घ्या, म्हणजे पराठा चिकटणार नाही. भीड किंवा लोखंडाच्या तव्यात केलेले पराठे चवीला छान लागतात. दोन्ही बाजूला पराठ्याला तेल लावत पराठा भाजून घ्यायचा आहे.
भाजलेला पराठा चाळणीवर काढायचा आहे. पहिला केलेला पराठा डब्यात ठेवायचा आणि दुसरा चाळणीवर काढायचा. खूपच सुंदर असा पराठा झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा बनवून घेत आहे. अशाच प्रकारे पिठाची वाटी बनवायची आहे. बटाटा आणि मेथीचं सारण भरायचं आहे, बंद करायचं आहे आणि पराठा हलक्या हाताने लाटायचा आहे. जास्तीचे तीळ घालायचे असतील तर पराठा लाटताना तीळ घालायचे आणि लाटणी फिरवायची. लाटणी फिरवली की तीळ पराठ्याला चिकटतील आणि पडणार नाहीत. भिड्याला तेल लावून घेतलं आहे.
पराठा परतल्यावर पुन्हा त्याला तेल किंवा तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं आहे. पराठा दोन्ही बाजूने खरपूस भाजल्यावर चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावत आपल्याला पराठे शेकून घ्यायचे आहेत. हे पराठे दही किंवा उसळीबरोबर खूप छान लागतात. चाळणीमधला अगोदरचा पराठा डब्यात ठेवायचा आहे आणि दुसरा पराठा चाळणीमध्ये काढायचा आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे आपल्याला लाटून आणि भाजून घ्यायचे आहेत. टेस्टी बटाटा मेथी पराठे तयार आहेत. बटाटा आणि मेथी पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.